नमस्कार मंडळी, चला तर आज एक नवीन रेसिपी पाहूया. आज बनवणार आहे मी कोलंबी बिर्याणी. त्यासाठी घेतलेलं सामान आपण बघूया. हे अर्धा किलो कोलंबी घेतलेली आहे, अर्धा किलो कांदे, पावशेर टमाटे, थोडी कोथिंबीर, आलं लसूण आणि हे आपण घेतलेलं आहे गरम मसाला, खडा मसाला, तेजपत्ता, लवंग, मिरे, दोन वेलची, चक्रफूल आणि दोन तुकडे दालचिनी. तर हे आपण फोडणीला टाकणार आहे. बाकी इथं घेतलेलं आहे ना हे दालचिनी, मोठी लव मोठी वेलची, लवंग, मिरे आणि छोटी वेलची. तर ह्याची बारीक मिक्सरमध्ये आपण पावडर करूया. आणि हे तांदूळ मी अर्धा किलो अर्धा तासापूर्वीच भिजत टाकलेले आहे. तर चला तर हे आपण कटिंग करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, सगळं आपण कटिंग करून घेतलेलं आहे. मग अशी हिरव्या मिरच्या राहिल्या होत्या त्या बघा, आता हिरव्या मिरच्या कटिंग केलेल्या आहे. ही पावडर आपण बारीक करून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट पण करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण इथे पातेले ठेवलेले आहे, त्याच्यात तेल टाकूया. हे पहा, तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. आणि मी इथे ना वेगळे दोन बा कांदे आहे ना कटिंग करून घेतलेले आहे असे उभे, ते ते आहे ना ब्राऊन करूया, पूर्णपणे आपण तळून घेऊया. हे पहा, हा मस्त छानपैकी ब्राऊन झालेला आहे. ते याला आहे ना आता वेगळं आपण एका डिशमध्ये काढून ठेवूया. म्हणजे आपण आहे ना हा ब्राऊन केलेला कांदा काढून घेतलेला आहे. ते तेलातच आहे ना आपण कांदा परतून घेऊया छानपैकी, पूर्ण गुलाबी सर होईपर्यंत. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी गोल्डनचा कलर येत चाललेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण चार पाच हिरव्या मिरच्या कटिंग केलेल्या आहे उभ्या, त्या टाकूया. हे टमाटे आहेत ना ते टाकूया, थोडं परतून घेऊया. आणि टमाटे आणि कांद्याची छानपैकी अशी परतून परतून पेस्ट झाली पाहिजे. पूर्ण टमाटा आहे ना शिजला पाहिजे. त्यासाठी ना लवकर शिजावं यासाठी ना आपण आहे ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया, जेणेकरून हळदीने मिठाने ना लवकर परतला जातो.
आणि एक लिंबू कटिंग करून घेतलेले आहे, त्याचा रस पूर्ण आपण त्याच्यात पिळूया, म्हणजे कसं लवकर पटकन मऊसर होईल कांदा आणि टोमॅटो. आता याच्यावर आहे ना आपण पाच दहा मिनटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे लवकर वाफेने लवकर शिजेल. हे पहा मंडळी, अधूनमधून परतत राहायचे झाकण काढून. किती छानपैकी पेस्ट आपली तयार झालेली आहे. पाणी सुटलं का मग समजायचं की तयार झाले. त्याच्यामध्ये ना आपण हे खडे मसाले ठेवलं होतं ना, तेजपत्ता, लवंग, मिरी, चक्रफूल, हे सगळं त्याच्यात टाकायचं. त्याच्यानंतर आहे ना जे आपण हे बारीक केलं होतं ना, पावडर बनवली होती त्याची, ते द्यायचं टाकून त्याच्यात. थोडंसं परतून घेऊया. त्याच्यानंतर हे जे आलं लसूण पेस्ट आहे ना ते आपण त्याच्यात टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकली का परतून परतून घेऊया. छानपैकी बघा कसं सुगंध सुटला आहे. त्याच्यामध्ये हे जे आपण प्रॉन्स आहे ना हे धुवून ठेवलेले आहे मी, ते आपण त्याच्यात टाकूया. प्रॉन्स टाकल्यानंतर आहे ना पाच दहा मिनटं झाकण ठेव मारूया आणि चांगलं वाफेवर छानपैकी होऊन देऊया. हे पहा मंडळी, किती छानपैकी आता तयार झाले. याच्यात आहे ना दीड तांबे आहे ना आपण पाणी टाकूया. दीड तांबे पाणी टाकलेलं आहे. आता याला आहे ना एक मस्तपैकी उकळी आली का मग त्याच्यामध्ये आपण तांदूळ सोडणार आहोत. मंडळी किती सुंदरपैकी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना हे तांदूळ मी भिजत टाकले होते ना ते आपण सोडूया त्याच्यात.
भिजत टाकल्यामुळे ना पाणी कमी लागतं, म्हणून मी पाण्याचा वापर कमी केलेला आहे. वरती धर ना थोडं, मला टाकतो एवढं. असं तांदूळ छानपैकी सर्व टाकून देऊया. हे पहा, एवढा सुंदर सुगंध सुटलाय ना, हा हा हा. आता छानपैकी पूर्ण भात शिजेपर्यंत थांबूया आपण. हे पहा मंडळी, छानपैकी आपली आता बिर्याणी इथे तयार झालेली आहे. तर आपण काय करूया, मी ना हे थोडंसं दूध घेतलेले आहे आणि खायचं क रंग मिळतो तो येल्लो कलरचं घेतलेला आहे. आपण ना थोडं थोडं याच्यावर सोडूया. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे, असा सुंदर वास सुटलाय ना. हे दूध टाकलं का त्याच्यानंतर एक दोन मिनटं आपण हे ना परत वाफून घेऊया. हे पहा मंडळी झाले हे पहा मंडळी झालेले तयार. आता आपण हे ना हे कांदा जो मी गुलाबी सर करून ठेवला होता ना तो वरून आपण टाकूया. असा सुगंध सुटला आहे ना की बस. हे कोथमीर. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी बिर्याणी तयार झालेली आहे. हिचा खमखमाट घरात सुटलेला आहे. आमच्या कॅमेरामॅनला एवढी भूक लागली आहे ना की बस रे बस. चला तर मग दिव्या खायला करून पहा तुम्ही. Bye bye.